राजकोट किल्ल्याच्या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वतीने आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता शिवतीर्थ मैदान येथे मूक आंदोलन या प्रसंगी करण्यात आले. या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषीवर कारवाई करण्यात यावी या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे मूक आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे, महानगर जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील, शहर कार्याध्यक्ष नदीम मलिक, राष्ट्रवादीचे प्रवक्ते योगेश देसले, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना पाटील, लता सोनवणे, वैद्यकीय मदत कक्षाचे महानगर अध्यक्ष विक्की राजपूत यांच्यासह पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भातली जी दुर्घटना घडली ती दुर्घटना अतिशय दुःखद आणि मनाला वेदनादायी आहे. कारण अशा दुर्घटना घडणं म्हणजे एक प्रकारे हे त्या यंत्रणेचं अपयश आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानचे दैवत आहेत आणि अशी घटना घडल्यामुळे महाराष्ट्राच्या समाजमानाचं आणि महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीचं मन या ठिकाणी दुखावलेलं आहे. निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या महाराष्ट्राची जी विचारसरणी पुरोगामी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर आणि त्यांच्या मार्गावर चालणारी आहे, या दृष्टिकोनातून या संदर्भामध्ये आज या दुर्घटनेचा निषेध करण्यासाठी जळगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शिवतीर्थावर मूक आंदोलन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करीत आहोत. आणि आमची अशी मागणी देखील आहे, निवेदनाद्वारे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देणार आहोत. त्या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे, या घटनेमागचे जे सूत्रधार आहेत, ज्यांच्या चुका आहेत आणि ह्या अक्षम्य चुका माफ करण्यासारख्या नाहीत, अशा लोकांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि भारतीय नौदलाचे खऱ्या अर्थाने जे स्थापत्य आहे, ज्यांनी नौदल स्थापन केलं, या अखंड हिंदुस्थानला एकत्रित करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, अशा महाराजांचा पुतळा त्या मालवणमधील राजकोटमध्ये पुनश्च एकदा एक चांगला आणि भक्कम पुतळा शासनाने उभारावा अशी शासनाकडे परत एकदा आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत.
काल मालवण येथील राजगड येथे झालेली दुर्घटना अतिशय दुर्दैव आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत आणि महाराष्ट्राची अस्मिता असलेले शिवाजी महाराज यांच्यावर ही जी घटना आहे ती अतिशय दुर्दैव आहे. काल अजितदादांनी सुद्धा 13 कोटी जनतेची माफी मागितली आहे की अशा थोर पुरुषाच्या व्यक्तीबद्दल असं काही दुर्घटना घडणं हे आमचं पण अपयश आहे. ह्याच्यापुढे कुठे असं का दुर्घटना घडू नये यासाठी तांत्रिक समिती गठीत केली आहे. नौदलाची समिती, IT क्षेत्रातील लोक आणि बांधकाम विभागाचे, त्या समितीमार्फत याच्यापुढे परत भव्य पुतळा उभारण्याचं आमच्या सरकारने ठरवलं आहे. आज आमचं हे आंदोलन आहे ते आत्मक्लेश आंदोलन होतं, मूक आंदोलन होतं की आम्हालाही कुठेतरी खूप वेदना झाल्या आहेत की ह्यापुढे अशा काही दुर्घटना घडू नये. त्या शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी जे किल्ले उभारले, जे अखंड अजूनसुद्धा समुद्रात अबाधितपणे काम करतात, तर ते अजूनही त्यांना कुठेही हानी पोचू नये. आणि अशा ज्यांनी नौदल स्थापना केलं त्या नौदलाच्या हातूनच ह्या घटना घडल्या, त्याच्याबद्दल सुद्धा आम्हाला अतिशय वाईट वाटतं. आणि ह्या घटनेचं मूक आंदोलन करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे शिवाजी पुतळ्याजवळ आंदोलन केलं.